मित्रो, मागच्या काही दिवसांपासून म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर जी निराशा सामान्य जनतेत पसरलेली आहे, त्यातही काही विशेष मतदारसंघांबाबतचा रोष, कारण भरवशाच्या म्हशीला टोणगा झाला आहे अशा काही घटना घडलेल्या आहेत, त्यावरून बरेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते नाराजही झालेले आहेत. मुळातच या अशा भरवशाच्या मतदारसंघातले पराभव कार्यकर्त्यांसह पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांनाही चिंतित करणारे असतात. या अशा पराभवांवर चिंतन करायचं असतं ते तसं भारतीय जनता पक्षात सुरूही झालेलं असेल, पण या सगळ्या गोंधळात प्रभू श्रीरामाची जन्मभूमी ayodhya नगरी नाहक बदनाम झाल्याचं आता लक्षात येते. ज्या ayodhyaत ram mandir उभारलं गेलं त्या ayodhyaत भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आहे. या बातमीनं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. एवढंच नाही तर असा उलटफेर झालाच कसा याबद्दलही सतत चर्चा होत आहेत सोशल मीडियावर, इकडे तिकडे पाहायला ऐकायला येऊ लागलेल्या आहेत. उजव्या विचारधारेच्या विरोधात नरेटिव्ह सेट करताना स्वतःला तटस्थ देशभक्त म्हणवणारे काही यूट्यूबर ayodhyaत भाजपा का हरली यावर नाही तर ती हरायलाच हवी होती, हरणारच होती अशा प्रकारचा मेसेज आपल्या व्हिडिओतून देताना दिसू लागले. या सगळ्यांचा परिणाम काहीसा विचित्र पद्धतीनं माझ्या हिंदू धर्मावर आणि महत्त्वाचं म्हणजे त्या पाचशे वर्ष झगडून मिळवलेल्या अभिमानानं उभं केलेल्या राम मंदिराच्या रामजन्मभूमी तीर्थस्थानाच्या महत्तेवर परिणाम होऊ लागला हे लक्षात आलं आणि त्यामुळेच हा व्हिडिओ करतोय. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. देशभरात बऱ्याच मतदारसंघात भाजपचा अनपेक्षित पराभव ज्यांच्या ज्यांच्या जिव्हारी लागला आहे, जो झालेला पराभव, अशा सगळ्यांना सर्वात जास्त दुःख झालं ते ayodhyaतल्या पराभवाचं. पण हा सुद्धा एक नरेटिव्ह सेटिंगचाच भाग आहे हे आपल्या लक्षात यायला उशीर झाला आहे, त्यामुळे ते आता लक्षात घ्यायला हवं. खरं तर ayodhya हा लोकसभा मतदारसंघच नाही आहे यू पीमध्ये. फैजाबाद लोकसभा मतदारसंघातला ayodhya हा एक छोटासा विधानसभा मतदारसंघ आहे आणि हा जो पराभव झाला आहे तो फैजाबाद लोकसभेतला पराभव आहे. आता नावच फैजाबाद म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल या मतदारसंघावर कोणत्या धर्माच्या लोकांचं प्राबल्य असणार, नाही का? इथेच तर गडबड होते. तुम्ही समजता तसा कुठलाही हिंदू मुस्लिमवाला प्रकार इथं नाही, कारण फैजाबादमधल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या ayodhya डिस्ट्रिक्टचा विचार केला तर त्र्याण्णव टक्के हिंदू लोकसंख्या आहे इथे. फैजाबादही नावाचं फैजाबाद आहे, कारण इथंही एकोणसत्तर टक्के जनता हिंदूच आहे. मुसलमानांचं प्रमाण काही ठिकाणी लक्षणीय जरूर आहे, पण त्यांनी हा असा निकाल लावला हे म्हणणं चुकीचं ठरेल. ज्या ayodhyaत जानेवारी महिन्यात प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला एवढा मोठा, त्या ठिकाणी भाजपा उमेदवार लल्लू सिंग यांना नाही म्हणायला चार हजारांचा लीड मिळाला आहे, पण उरलेल्या पाच विधानसभा मतदारसंघात कट टू कट लढत झाली आणि समाजवादी पार्टीच्या अवधेश प्रसाद यांना आघाडी मिळत गेली. त्या जोरावर ते चोपन्न हजाराच्या लीडने जिंकले. यावेळी समाजवादी पार्टीनं उत्तर प्रदेशात जातीय समीकरणांची मदत घेऊन धर्माच्या विरोधात जातीला उभं केलं होतं. महाराष्ट्रातही बहुतेक ठिकाणी हाच फॉर्म्युला वापरला गेला होता. हिंदू असण्यापेक्षा मी मराठा, मी माळी, मी साळी, मी ओबीसी, मी ब्राह्मण असे जातीपातींचे कार्ड जसे महाराष्ट्रात चालवले गेले तसेच ते युपीत सवर्ण विरुद्ध दलित हा तिकडचा जुनाच फॉर्म्युला वापरला गेला, जो इतकी वर्ष मायावती वापरत होत्या. अखिलेश यादव यांच्या या व्यूहरचनेचा उत्तर प्रदेशातल्या भाजपा नेतृत्वाला अंदाजच आला नाही असं आपण इथं बसून बोलू शकत नाही. पण विरोधकांचा हा डाव परफेक्ट पडला आणि त्यांनी युपीतून भाजपाला मागच्या दोन टर्मला मिळालेलं भरघोस यश थेट अर्ध करून टाकलं ना. युतीतल्या जवळपास तीस बत्तीस जागांचा फटका हा भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे त्या पक्षाला मिळणाऱ्या स्वबळावर मिळणाऱ्या बहुमताच्या आकड्याला म्हणजे दोनशे बहात्तरचा जो आकडा आहे तो गाठण्याच्या आड आलेला आहे. आता ayodhya त एक छुपा असंतोष पसरलेला आहे जो मोठा करून दाखवला जातोय, तो म्हणजे राम मंदिराच्या उभारणीच्या कामात भव्य मार्गिका आणि मंदिर कॉरिडॉरसाठी आजूबाजूच्या जुन्या घरांना दुकानांना हटवणं हे गरजेचं होतं. तसं ते तिकडे सुरू आहे काम. तिथले रस्ते रुंद करण्यासाठी कित्येक वसाहतीच्या वसाहती तोडाव्या लागल्या आहेत. पण हे करत असताना सरकार किंवा प्रशासनानं त्या प्रकल्पबाधित नागरिकांना योग्य तो मोबदला देणं, त्यांचं पुनर्वसन करणं ही कामं प्राधान्यक्रमाने करायला हवी होती, पण तसं झालेलं नाही आहे. शेकडो गोरगरीब लोक प्रकल्पबाधितांच्या नशिबी जे लाचार जिनं असतं ना ते लाचार जिनं जगत आजही ayodhyaच्या वेशीवर कुठेतरी पडू नयेत. गावकुसाबाहेर आपली पथारी टाकून ते आजही आपल्याला हा ayodhyaत बसलेला रामलल्ला कधीतरी न्याय देईल या आशेत जीवन जगतायत. एवढ्या मोठ्या ram mandir परिसराच्या उभारणीला हे असं कुठेतरी गालबोट लागणारच होतं, जसं ते इतर मोठमोठ्या प्रकल्पातही आपण पाहत आलो आहे, तसंच ते ayodhyaतही झालं आहे. पण त्या दुखण्याला कॅन्सर बनवून, म्हणजे छोटं मोठा ताप, सर्दी ताप असतो ना, तसा त्या आजाराला कॅन्सर बनवून विरोधकांनी ayodhyaच्या आसपासच्या मतदारांना प्रभावित केलं आहे. खूपच हृदयद्रावक व्हिडिओज बनवून ऐनवेळी निवडणुकीत ते प्रसारित केले गेले आणि त्या व्हिडिओतल्या ज्या बाधितांच्या लोकांच्या चेहऱ्यावरचं कारुण्य, त्यांची त्यांच्यासारखी स्थिती पुढच्या काळात तुमचीही होऊ शकते असं एक नरेटिव्ह सेट करण्यात आलं. याचा परिणाम असा झाला की ayodhya वगळता बाकी सगळ्याच मतदारसंघात, ज्यातले तीन ठिकाणी भाजपचेच आमदार आहेत, सिटिंग एम एल एज भाजपचे आहेत, त्या ठिकाणी देखील भाजपा उमेदवाराला मताधिक्य मिळवता आलं नाही आणि हा पराभव झाला. आता ayodhyaत जो श्रीराम को लाये है हम उन्हें ही लाएंगे या विधानावर जे प्रचंड गदारोळ सुरू आहे ना, खूप मोठी टीका सुरू आहे या विधानावरही. श्रीरामाला आणणारे तुम्ही कोण टिकोजीराव, देवापेक्षा तू मोठे झालात की काय तुम्ही, असं वातावरण पसरवलं गेलं. खरं आहे, त्यानंतर रस्तोरस्ती प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेपेक्षाही मोठ्या अशा नरेंद्र मोदींच्या कटआउट्सनी अनेकांच्या हातात आयतंच कोलीत दिलं. दुसरीकडे आपण लांबून बघणारा हिंदू काय विचार करतोय, तर ज्या ayodhyaचं रुपडं योगीजी आणि मोदीजींनी राम मंदिराच्या निमित्तानं पालटून टाकलंय त्या ayodhyaनं भाजपाला का नाकारलं बरं? कृतघ्न, नालायक हिंदू असे लेबल्स लावून आपण मोकळे झालो. आणि जानेवारीपासून ayodhyaला जाणारी जी भाविकांची रीग आहे तीसुद्धा आता या दोन चार दिवसात आटायला लागली. लोक रागाने ayodhyaच्या तिकिटी कॅन्सल करू लागले. मागच्या दोन दिवसात हे प्रमाण प्रचंड आहे. अनेक हॉटेल व्यावसायिक कॅन्सलेशन करून करून थकले. एवढा रोष समस्त भारतानं ayodhyaप्रती व्यक्त केला आहे. खरं आहे की ayodhyaचं अर्थकारण सध्या तरी तीर्थयात्रेला जाणाऱ्या रामभक्तांवरच अवलंबून आहे, पण भारतातलं सर्वात मोठं श्रद्धास्थान जे येत्या काही वर्षात सर्वात मोठं धार्मिक पर्यटनाचं केंद्र बनणार होतं, जिथून कोट्यावधींची उलाढाल अपेक्षित होती, त्या ठिकाणी छोट्या मोठ्या दुकानदारांना, हार फूल नारळ विक्रेत्यांना आपल्या दुकानांना टाळं लावायची वेळ आली आहे. कारण काय, तर भारतीय जनता पक्षाच्या पराभवात अयोध्यावासियांचा सहभाग. मित्रो, खरी कारणं वेगळीच आहेत, पण आपण भावनेच्या भरात वाहवत जातो आणि मग असं टोकाचं पाऊल उचलतो, असे टोकाचे निर्णय घेतो. जग ज्या ayodhyaकडे धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून उभं राहणारं एक मोठं व्यापारी केंद्र म्हणून पाहतंय आणि तुम्हा आम्हा हिंदूंचं श्रद्धास्थान रामलल्ला ज्या मंदिरात विराजमान आहेत त्या प्रभू श्रीरामाकडे तुमच्या आमच्यासारख्या तुच्छ मानवानं पाठ फिरवावी. एवढे मोठे झालो आपण. त्या रामाच्या मनात असेल तर हिंदूंची पाठराखण करणारं सरकार पुन्हा संसदेत नक्कीच बहुमतानं बसेल. कुठलाही चमत्कार, कसलाही चमत्कार काहीही घडेल आणि नजीकच्या काळात भाजपा तीनशे पार पोचलेली असेल. तसे ऑपरेशन सुरू झालेले आहेत. कारण याच नरेंद्र मोदी नामक नेत्यानं धाडसी निर्णय घेत ayodhyaतल्या ram mandirाचा मार्ग कायदेशीररित्या मोकळा करून घेतला होता. त्या राम भक्ताला सत्तेपासून रोखणारी रावणाची अवलाद अद्याप जन्माला यायची आहे. हे अडथळे तर क्षुल्लक आहेत, वाटेतल्या खडी रोड्यासारखे, चालता चालता पायाने सोडून लावण्याच्या लायकीचे. तेव्हा हिंदूंनो, सत्तेच्या किंवा राजकारणाच्या नादी लागून क्षणिक मोहापायी, राग लोभापायी आपल्या श्रद्धास्थानाला असं अवेरू नका, लाथाडू नका. ayodhya आमचं तीर्थस्थान आहे. आयुष्यात एकदा काय तर जर शक्य झालं, शक्य होत असेल तर प्रत्येक रामभक्ताने दरवर्षी रामचरणी लीन व्हायला जायला पाहिजे, ayodhyaला गेलंच पाहिजे. तुमचा आमचा राग राजकीय नेत्यांवर तिथपर्यंत ठीक आहे, त्या जगन्नियंत्यावर कसला राग धरतात? तेव्हा मित्र, ayodhyaवर बहिष्कार घालण्याची भाषा आता बंद करा आणि जय श्रीराम बोला. सत्य परेशान हुआ है, पराजित हम असत्य को करेंगे, बचे तो है और भी लढेंगे. जय श्रीराम. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करत चला आणि असंच प्रेम करत चला. पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.